स्वराज्याचा दावेदार, छत्रपतींचा शिलेदार, स्वराज्याचा दावेदार, छत्रपतींचा शिलेदार, जावलीचा हा सुपुत्र आला. ज्यांना मनावर घेतलाय ताबा त्यांना म्हणतात अंकुश बाबा. ज्यांना मनावर घेतलाय ताबा त्यांना म्हणतात अंकुश बाबा. हे रुबाब त्यांचा डॅशिंग हाय, स्वभाव त्यांचा केअरिंग हाय, युवकांच्या गळ्यातला ताईत हाय, जिथं तिथं बाबा ट्रेंडिंग हाय. नवी मुंबईचा विकास आता बाबांचा हाय एकच वादा.
आपल्याला राजेंना शब्द द्यायचा आहे, विजय आपला नक्की आहे की नाही? आज जी ताकद दाखवलेली आहे, गेले पंचवीस वर्ष ह्या नवी मुंबईचे राज्य करतायत, त्यांची जमीन हादरलेली आहे. आणि ही ताकद छत्रपती घराण्याची, ही ताकद सर्वसामान्य तरुणांचे, सर्वसामान्य लोकांचे. मी तुम्हाला येणाऱ्या तेवीस तारखेला स्वराज्याचा भगवा ध्वज या नवी मुंबईमध्ये लटकवल्याशिवाय राहणार नाही. ही साथ कायम ठेवा, क्रांती घडवल्याशिवाय आपण राहणार नाहीये.
तुम्ही बाबांना निवडून देणार आहे काय? अंकुश बाबांचा, अंकुश बाबांचा. धन्यवाद, thank you so much. तुम्ही एवढं स्वराज्याच्या पहिल्या तिकिटासाठी एवढी गर्दी केली आणि ऐरोली सारख्या जागेत गर्दी केली, हे मी कधी आणि Sambhajiraje कधीच विसरणार नाहीये.
म्हणतात अंकुश बाबा.